100 वर्षे धान्याला कीड नाही, विषारी औषधांशिवाय धान्य सुरक्षित ठेवणारा नैसर्गिक आणि प्रभावी उपाय जाणून घ्या. घरातील धान्य दीर्घकाळ सुरक्षित ठेवणे ही प्रत्येक घरासाठी अत्यंत महत्त्वाची जबाबदारी असते. पूर्वीच्या काळी लोक वर्षभराचे, कधी कधी दोन दोन वर्षांचे धान्य मोठ्या हौसेने साठवून ठेवत. कारण तेच त्यांच्या
आपल्या चॅनलला सबस्क्राईब कर आणि लिही श्री स्वामी समर्थ. आज चांगली बातमी मिळेल.
घराचा मुख्य आधार असे. आधुनिक घरांमध्ये मात्र जागेची कमतरता, सतत बदलणारे हवामान, दमटपणा, काही ठिकाणी सूर्यप्रकाशाचा अभाव, तर काही ठिकाणी धान्य साठवणारे डबे योग्य प्रकारे बंद न राहणे या कारणांमुळे धान्याला कीड लागू लागते. आजच्या पिढीत धान्य साठवताना काय करावे याचा विचार केला तर बहुतेक लोक लगेच रसायनिक औषधांचा किंवा पावडरचा आधार घेतात. पण हे उपाय तात्पुरते असतात आणि आरोग्यदायीही नसतात. म्हणूनच घरातील अगदी साध्या वस्तूंच्या मदतीने कोणत्याही खर्चाशिवाय धान्य सुरक्षित ठेवता येते हे अनेकांना माहीत नसते. पूर्वापार चालत आलेल्या काही सोप्या पण प्रभावी पद्धती आजही तितक्याच उपयोगी ठरतात आणि त्याचविषयीची माहिती या संपूर्ण वर्णनातून स्पष्ट करण्याचा प्रयत्न आहे. धान्याला कीड लागू नये म्हणून सर्वप्रथम वातावरणाचा विचार करावा लागतो. अनेक घरांमध्ये, विशेषतः फ्लॅट संस्कृतीत, पूर्ण घरभर सूर्यकिरण येण्याची सोय नसते. घरामध्ये मंद प्रकाश, दमट वातावरण, वारंवार ओलावा साठणे, कधी कधी गारठा किंवा वायाचा अतिरेक नसल्यामुळे हवा ताजी न राहणे अशा कारणांमुळे धान्य कमकुवत होते. आपण धान्य उन्हात वाळवून घेतले तरी घरातील ओलसर वातावरणामुळे ते पुन्हा दमट होते आणि नंतर त्यात अळ्या, किडे किंवा दुर्गंधी निर्माण होऊ लागते. त्यामुळे जुन्या काळातील लोकांनी शोधून काढलेले घरगुती उपाय आजही अत्यंत प्रभावी ठरतात. घरातील काही साध्या वस्तू, काही नैसर्गिक सुगंधी पानं, काही मसाले आणि काही पारंपरिक पद्धतींच्या मदतीने धान्य वर्षानुवर्ष टिकून राहतं. या तंत्रांचे वैज्ञानिक आधारही आहेत. काही वस्तूंना कीटकनाशक गुणधर्म असतात, काही वस्तू दमटपणा नियंत्रित करतात, तर काही वस्तूंमधील विशिष्ट सुवास किंवा तेल कीड जवळ येऊ देत नाही. सर्वप्रथम लक्षात घ्यावं लागतं ते म्हणजे कडुलिंबाची पाने. कडुलिंब हा भारतीय संस्कृतीचा महत्त्वाचा भाग आहे आणि त्याचे जीवजंतुनाशक गुण पिढ्यानपिढ्या सिद्ध झालेले आहेत. कडुलिंबाच्या पानांचा सुगंध, त्यातील कडूपणा आणि त्याचे नैसर्गिक तेल कीड, अळ्या आणि घुशी यांना दूर ठेवतात. पण पानं जशी आहेत तशीच धान्यात टाकल्यास काही वेळा त्यावरील धूळ किंवा कण धान्याला चिकटतात.
म्हणूनच ती पाने आधी स्वच्छ धुवून पूर्णपणे कोरडी करावी लागतात. कोरडी झाल्यानंतर ती थेट धान्यात टाकण्याऐवजी कागद, स्वच्छ पेपर टॉवेल किंवा पातळ कपड्यात गुंडाळून ठेवावी. गुंडाळताना त्या कागदावर काही लहान छिद्रं करायची, ज्यामुळे आतली सुवासिक वायुरचना बाहेर येईल पण पाने धान्याशी डायरेक्ट संपर्कात येणार नाहीत. काही जण पॉलिथीन वापरतात, पण पॉलिथीनमध्ये छिद्रं करणे आवश्यक असते, कारण बंद जागेत सुवास बाहेर पसरत नाही. कडुलिंबाची पाने एकदा ठेवली की त्याचा सुगंध बराच काळ टिकून राहतो आणि धान्यावर कोणत्याही प्रकारची कीड बसण्याची शक्यता कमी होते. धान्य साठवतानाचा दुसरा पारंपरिक उपाय म्हणजे लसूण, माचिसच्या काड्या आणि चुन्याचे खडे वापरणे. या तीन गोष्टी दिसायला जरी वेगळ्या असल्या तरी त्यांचा उद्देश एकच असतो, कीटकांना धान्यापासून दूर ठेवणे. लसूणामधून निघणारा सल्फरयुक्त सुवास अनेक प्रकारच्या कीटकांना आवडत नाही. माचीसच्या काड्या साठवताना त्यातील फॉस्फरसयुक्त भाग कीड येऊन देण्यासाठी नैसर्गिक संरक्षक म्हणून काम करतो. चुन्याचे खडे वातावरणातील ओलावा शोषून घेतात आणि दमटपणा कमी करतात, ज्यामुळे अळ्या निर्माण होण्यासाठी अनुकूल परिस्थिती तयार होत नाही. हा उपाय करताना धान्य थरथराने ठेवताना त्यामध्ये या तिन्ही वस्तू योग्य अंतरावर थोडे थोडे ठेवाव्या लागतात. मात्र साठवणीचा डबा व्यवस्थित बंद, पूर्णपणे सील असणे खूप गरजेचे असते. हवा आत शिरणार नाही अशी हमी असली तर धान्याचे आयुष्य निश्चित वाढते. अजून एक जुना पण उत्तम उपाय म्हणजे एरंडेल तेलाचा वापर. धान्य साठवताना विशेषतः डाळी जास्त काळ ठेवायच्या असतील तर त्यावर हलकासा एरंडेल तेलाचा थर दिला जातो. एरंडेल तेलाची संरचना चिकट असते. त्यात हलका नैसर्गिक सुगंधही असतो आणि हा सुगंध कीटकांना अजिबात रुचत नाही. डाळींवर तेल लावल्याने त्या चमकदार दिसतात, कोरडी राहतात आणि हवेतील आर्द्रता डाळीत शिरू शकत नाही. त्यामुळे डाळींना कीड लागूच शकत नाही. अनेक ठिकाणी हा उपाय अजूनही वर्षानुवर्ष चालतो. तेल अगदी थोडे, एकसारखे आणि अतिशय हलक्या पद्धतीने लावावे लागते. जास्त प्रमाणात टाकले तर डाळी ग्रीसी होतील, त्यामुळे योग्य प्रमाण पाळणे महत्त्वाचे आहे. धान्य टिकवण्यासाठी काहीजण आयुर्वेदिक दुकानात मिळणाऱ्या झेंडू मुग्धरस नावाच्या गोळ्यांचाही वापर करतात. या गोळ्या दिसायला साध्या असतात, पण त्यांचे घटकधर्म धान्याला कीड लागून देण्यासाठी उपयुक्त ठरतात.
एका कापडात किंवा छोट्या पिशवीत झेंडू मुग्ध रसाची एक गोळी बांधून धान्याच्या साठवण डब्यात ठेवली की तो सुगंध कीटकांना दूर ठेवतो. हे रसायन नसल्यामुळे आरोग्यास अपायकारकही नाही. ही सर्व उपाययोजना करताना एक गोष्ट कायम लक्षात ठेवायची की धान्य साठवण्याची प्रक्रिया नीटनेटकी असावी. धान्य साठवण्याआधी ते पूर्णपणे कोरडे असल्याची खात्री करणे फार महत्त्वाचे आहे. अगदी थोडा ओलावा राहिला तरी साठवून ठेवल्यानंतर तो वाढू शकतो आणि अशा स्थितीत कोणताही उपाय पुरेसा ठरणार नाही. त्यामुळे धान्य आटोपशीर उन्हात चांगले वाळवणे आणि त्यानंतरच डब्यात भरणे आवश्यक आहे. साठवणुकीचा डबा धातूचा, स्टीलचा किंवा जाड प्लास्टिकचा असू शकतो, पण त्याचे झाकण पूर्णपणे घट्ट बसणे अत्यंत आवश्यक आहे. काही लोक कापडाचे बोरे वापरतात, पण ओलावा वाढल्यास ते धान्य सुरक्षित ठेवू शकत नाही. घरातील कोरड्या ठिकाणी, विशेषतः जमिनीपासून थोडे उंच जागी हे डबे ठेवणे अधिक सुरक्षित ठरते. खरं म्हणजे हे सर्व उपाय शेकडो वर्षांपासून भारतीय घरांमध्ये वापरले जातात आणि त्यांची विश्वसनीयता सिद्ध आहे. आधुनिक घरांची रचना बदलली, राहणीमान बदलले, हवामान वेगाने बदलत राहते, पण हे नैसर्गिक उपाय आजही तितकेच प्रभावी आहेत. त्यामध्ये रसायनांचा वापर नसल्यामुळे आरोग्यास धोका नाही. कोणताही खर्च नाही. धान्य वारंवार स्वच्छ करावे लागत नाही. कीटकनाशक औषधे खरेदी करण्याची गरज पडत नाही. आणि महत्त्वाचे म्हणजे हे उपाय करून ठेवले की धान्य वर्षानुवर्ष टिकाऊ राहते. धान्य टिकवणे म्हणजे फक्त कीड लागू देणे नव्हे, तर त्याचा सुगंध, ताजेपणा आणि मूळ चव कायम ठेवणेही महत्त्वाचे असते. योग्य काळजी घेऊन घरातील या सोप्या उपायांच्या मदतीने एका पैशाचाही खर्च न होता हे काम होते. आणि हे उपाय केवळ आजच्या काळापुरते नाही, पूर्वीच्या पिढ्यांनी हे उपाय वापरून धान्य दशकानुदशके कसे सांभाळले याचा हा अनुभवसिद्ध वारसा आहे. त्यामुळे हे सर्व तंत्र एकत्रितपणे वापरले किंवा आपल्याला सोयीचे वाटणारे उपाय निवडून वापरले तर घरातील धान्य अगदी 100 वर्षे टिकेल असे म्हटले जाते. सूर्यप्रकाश नसलेल्या घरातही धान्य खराब का होत नाही याचे हे स्पष्ट आणि सहज उपाय आहेत. आपल्या जीवनशैलीनुसार आणि घरातील परिस्थितीनुसार हे उपाय बदलता येतात, पण त्यांचा मूलभूत हेतू एक: धान्य सुरक्षित, निरोगी आणि कीडमुक्त ठेवणे.